नमस्कार मित्रांनो, रंगमंच, मालिका, चित्रपट अशा तीनही माध्यमातून आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणाऱ्या दिग्गज ज्येष्ठ अभिनेत्याच्या अचानक निधनाने संपूर्ण सिनेसृष्टीवर शोककळा पसरलेली आहे. पाहुयात कोण आहे ते दिग्गज व्यक्तिमत्व. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेते गणेशन यांचा जन्म ब्रिटिशकालीन भारतातील मद्रास प्रेसिडेन्सी प्रांतातील विल्लुपुरम येथे 1 ऑक्टोबर 1928 रोजी झालेला. 7 वर्षाचे असताना ते अभिनय करण्यासाठी घराबाहेर पडले. गणेश मूर्ती यांनी डिसेंबर 1945 साली छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित शिवाजी कांडा हिंदू राज्यम या नाटकात काम केले. त्यांनी शिवाजी महाराज यांची भूमिका केली. ती भूमिका लोकांना इतकी आवडली की तेव्हापासून लोक त्यांना शिवाजी नावानेच ओळखू लागले. अभिनेते शिवाजी गणेशन हे प्रामुख्याने तामिळ सिनेमामध्ये अधिक कार्यरत होते. जवळपास 300 चित्रपटामध्ये त्यांनी काम केले. तेलुगू, कन्नड, मलयाळम आणि हिंदी भाषेतही त्यांनी चित्रपटात काम केले. आपल्या 5 दशकाच्या अभिनय कारकिर्दीत त्यांना विविध पुरस्काराने गौरवण्यात आले होते. स्थानिक ते अनेक आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय पुरस्काराचा समावेश आहे. त्यांना काहिरा, इजिप्तमधील एफ्रो एशियन फिल्म फेस्टिवलमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून पुरस्कार मिळाले होते. जवळपास 300पेक्षा अधिक चित्रपटामध्ये काम करून तामिळ भाषेतील चित्रपटामधून अभिनय आणि आवाजाचे जादूगर म्हणून पुढे गेलेले गणेशन यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवरही मोठी कामगिरी केली. गणेशन यांनी राजकारणातही काम केले. त्यांना लॉस एंजेलिस टाइम्सने चित्रपट उद्योगातील मार्लन ब्रँडो अशी उपाधी दिली. 21 जुलै 2001मध्ये त्यांनी वयाच्या 72व्या वर्षी या जगाचा अखेरचा निरोप घेतला. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध अभिनेते शिवाजी गणेशन यांना भावपूर्ण श्रद्धांजली.